व्यवसाय वृद्धीकरिता एखाद्या छोट्या व्यावसायिकांनी एखादा छोटासा फ्लेक्स रस्त्यावर लावला तर शहर विद्रुपीकरणाच्या नावाखाली महानगरपालिका तत्परतेने त्याच्यावर कारवाई करते. पण सव्वीस सप्टेंबर रोजी नरेंद्र मोदीजी पुण्यामध्ये येणार होते, त्यावेळेस हा फ्लेक्स पुण्यामध्ये लावला गेला. आज तीन ऑक्टोबर आला तरी हा फ्लेक्स तस की मस हललेला नाही. या फ्लेक्स लावायची परवानगी पुणे महानगरपालिकेने दिली होती का, आणि दिलेली असेल किंवा नसेल तर तत्परतेने शहर विद्रुपीकरणाच्या नावाखाली महानगरपालिका हा फ्लेक्स का काढत नाही याचं स्पष्टीकरण आपण आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाऊन विचारणार आहोत. पुण्याच्या विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. क्षेत्रीय कार्यालयाच्या आकाश चिन्ह विभागात आपण आहोत. आता इथं आपण काही गोष्टींची आपण पहिले त्यांना त्यांचा सत्कार करू. खूप चांगलं काम करतात. सामान्य नागरिकांचा एक जरी फ्लेक्स दिसला की तत्परतेने त्याच्यावर कारवाई करतात, त्याच्याबद्दल मी पहिले त्यांचा धन्यवाद मानतो. हे घ्या, तुम्ही खूप छान काम करता, खरंच खरंच खूप कौतुक आहे. आता मी पुढे जे काही प्रश्न विचारतो आपण त्याच्यावर आपण बोलूयात. सव्वीस तारखेला प्रधानमंत्रीजी पुण्यामध्ये येणार होते, त्यांचा दौरा कॅन्सल झाला, त्याच्यासाठी जे काही फ्लेक्स लागले त्या फ्लेक्सला आपण परवानगी दिली आहे का?
नाही, परवानगी नव्हती दिली. जे रोडवर वगैरे लागले होते त्यांना परवानगी नव्हती दिली.
बर,
तर त्याच्यानंतर दुसऱ्या सव्वीसचा जो रद्द झाला तर त्याच्यानंतर कारवाई करण्यात आली त्याच्यावर.
हां, कारवाई करण्यात आली.
हो.
मी तुम्हाला आत्ता तुम्ही माझ्याबरोबर चला, मी आज सकाळीच त्याच्यावर शूटिंग काढलंय, अजूनही तिथं फ्लेक्स तसेच आहेत.
ठीक आहे, कारण काही जागेवर राहिलं असेल ते पण काढून घेतो.
नाही, काही जागेवर राहण्याचा प्रश्नच येत नाही. एवढा मोठा होल्डिंग आहे आणि एवढे छोटे छोटे पण एवढे होल्डिंग्ज आहेत, त्याच्यावर कारवाई का नाही होत? एकतर एकतर ते परवानगी घेत नाहीत, बरोबर आहे. राजकीय नेत्यांना किंवा राजकीय पक्षांना अशा बिंदास सगळे स होल्डिंग लावायला परवानगी आहे का?
नाही आहे.
मग तो त्याच्यावर तत्परतेने कारवाई का नाही केली जात? तुमच्यावर काही दबाव आहे का त्याचा?
कार नाही, दबाव म्हणजे थोडंसं हे होतं, म्हणजे राजकीय असल्यामुळे थोडंसं, पण आम्ही कारवाई करतो त्याच्यावर.
काय राजकीय असल्या कारणाने ते त्रास देतात का तुम्हाला? तुम्हाला जर त्रास देत असतील तर मला तसं सांगा, कारण की मी एक सर्वसामान्य नागरिक आहे.
थोडं
मी राजकीय नेते जर तुम्हाला त्रास देत असेल तर बाबा मी त्या राजकीय पक्षांना नाही सोडणार.
नाही, तसं नाही, थोडंसं मागं पुढं होऊन जातं, पण कारवाई करतो आम्ही.
कधी होणार? आता आता जे लक्ष एस पी कॉलेजच्या इथं एक मोठं होल्डिंग लागलेलं आहे, नंतर एक हिराबाग चौकात एक मोठं होल्डिंग लागलेलं आहे, नंतर अजून बरेच सात आठ छोटे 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 ते सगळीकडे होल्डिंग लागलेले आहेत, त्याचे कधीपर्यंत काढणार?
थोडंसं विषय ठीक आहे, बरंच आत्ता लगेच काढून घेतो, आत्ता लगेच कारवाई हो, शंभर टक्के
हां, शंभर टक्के. हां, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सर्वसामान्य नागरिकांचे जर फ्लेक्स तुम्ही तत्परतेने काढत असाल तर या राजकीय नेत्यांचे पण तत्परतेने काढावेत. हे बघा, सव्वीस तारखेला त्यांचा कार्यक्रम होता, त्या तोपर्यंत मी गप्प बसलो.
कारवाई.
आज सव्वीसशे आज तीन ऑक्टोबर आली जरी त्याच्यावर तुम्ही जर कारवाई करत असाल तर हा तुमच्यावर संशय निर्माण करतो.
नाही नाही, बऱ्याचपैकी काढलेले पण काढतो, काही राहिलेलं असेल आमच्याकडून तर ते पण काढून घेतो.
सारसबागेच्या चौकात पण होल्डिंग आहे, अजूनहीच होल्डिंग आहे.
ठीक आहे, ते पण काढून घेतो.
कार्यक्रम होस तोपर्यंत ठीक आहे बाबा, राजकारण्यांना आम्ही समजून घेतो, पण सर्वसामान्य नागरिकांवर जेवढ्या फास्ट कारवाई होते तेव्हा राजकीय नेत्यांच्या फ्लेक्सवर का नाही करत तुम्ही?
हो. नाही, त्यांच्यावर पण होती, पण थोडंसं का कार्यक्रमामुळं थोडं हे होतं. आता पंतप्रधान.
प्रेशर करतात, प्रेशर आणतात का तुमच्यावर?
नाही नाही, प्रेशर नाही.
राजकीय नेत्यांचा तुमच्यावर प्रेशर असेल तर त्याचं स्पष्टीकरण द्या, त्याच्यानंतर राजकीय नेत्यांना किंवा पक्षांना कसं बघायचं ते मी माझं बघतो.
नाही नाही, तसं काही नाही आहे, त्याच्यावर पण कारवाई करतो मी. हो.
तत्परतेने त्याच्यावर कारवाई करा आणि काय लावायचे त्याच्यावर फाईन लावा साहेब.
हो हो, ठीक आहे, चालेल.
हां, प्लीज, thank you. मी आता क्षेत्रीय कार्य विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालयामध्ये आलो होतो आणि लक्ष्मी आपल्या टिळक रोडवर जे काही फ्लेक्स लागलेत, मोदीजी जेव्हा सव्वीस तारखेला पुण्यामध्ये येणार होते त्या फ्लेक्सवर कारवाई करायला सांगितलेली आहे. आता ते म्हटलेत मी लगेच कारवाई करायला लागतो, आपण बघूया ते येतात का, कारण की आता मी एस पी कॉलेजच्या चौकातच चाललोय, बघू तिथले होल्डिंग हे काढतात का. महानगरपालिकेचे अधिकारी एस पी कॉलेजच्या चौकात आलेले आहेत आणि होल्डिंग काढायची प्रक्रिया चालू झालेली आहे. हे बघा, हे काही कर्मचारी आहेत आणि वर फ्लेक्स काढायचं कामही सुरू झालेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांचे फ्लेक्स तत्परतेने काढले जातात, पण राजकारण्यांचे फ्लेक्स काढण्यासाठी हातापाया पडावं लागतं. असो, तत्परतेने कामाला लागल्याबद्दल महानगरपालिकेचे धन्यवाद.